ही बैठक गेल्या आम्ही मागील काही दिवसापूर्वी 10 दिवस उपोषण करून आणि 2 दिवसाचा दौरा केला, परंतु दौरा हा एक सुनियोजित नसल्यामुळं त्यामध्ये खूप धावपळ झाली आणि नक्कीच आपण बघितलं असेल काही ठिकाणी आमच्या ताफ्यावर दगडफेक करण्याचा प्रयत्न या समाजकंटकाने, झुंडशाहीच्या लोकांनी करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावेळी आमच्या दौऱ्याचं नियोजन थोडं टायमिंग मागं पुढं झाल्यामुळं, आम्ही पाठीमागं असल्यामुळं आमच्या सहकाऱ्यांच्या, आमच्या कुठेतरी एक कार्यकर्त्यांच्या ताफ्यावर दगडफेक झाली. त्यांना खरं तर आमच्या ताफ्यावर दगडफेक करायची होती, परंतु ती काही कार्यकर्त्यांच्या ताफ्यावर दगडफेक करण्यात आली. त्या अनुषंगाने हा दौरा आम्ही एक आता नियोजित बैठक सर्व समन्वयकांना आणि राज्यातल्या सर्वच पदाधिकाऱ्यांना आम्ही इथं बोलून यामध्ये एक कुठेतरी चांगलं नियोजन झालं पाहिजे आणि पूर्ण महाराष्ट्र राज्यव्यापी हा दौरा होणार आहे. त्या दौऱ्याची लवकरच आता आमचे हे सर्व प्रमुखांची बैठक होईल. त्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून काही ग्रुप्स बनवले जातील आणि त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या जिल्हा वाईज, तालुका वाईज असे दौरे सुरू व्हायला सुरुवात होईल. जरांगे म्हणतात शांतता रॅली आणि त्यांच्या भाषणातून सरकारला अल्टिमेट देतात, मी असं करील, मी तसं करील, बघतो करतो, म्हणजे याला शांतता म्हणता येत नाही. ज्या माणसाने या राज्याला अस्थिर केलं, अशांत केलं, त्या माणसाकडून शांततेची काय अपेक्षा? त्यांनी या राज्याला पेटवण्याचं काम केलं आणि तो माणूस जर शांतता रॅली करत असेल तर कुठेतरी हे म्हणजे काहीतरी वेगळं एक हास्यास्पद विषय आहे की शांतता रॅली त्याला म्हणता येणार नाही.
पण जरांगे पाटील
जरांगेचे विरोधक कोण नाही? आम्ही जरांगेला कधी विरोध केला नाही, परंतु जरांगे सर्व जातींना विरोध करतात. जरांगेला असं वाटतं की महाराष्ट्रात फक्त मराठा समाज असला पाहिजे. जरांगेला कोण जमतंय? जरांगेला OBC जमत नाही, SC जमत नाही, ST जमत नाही, मुस्लिम जमत नाही. फक्त कुठंतरी स्वतःचा स्वार्थ साधण्यापूर्वी काहीतरी बाकी समाजांना जवळ करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न करतात. हे पूर्वीपासून आपल्याला लोकसभेच्या माध्यमातून कळलेलं आहे. आणि जरांगे अनेक OBCच्या अनेक मोठमोठ्या नेत्यांच्या विरोधात त्याची भाषा काय, ते बोलतात काय, आणि जरांगे म्हणतात मी कुणाच्या विरोधात नाही, हे म्हणजे कुठेतरी काय बोलतात त्यांची त्यांनाच कळत नाही.
कुठेतरी आता तुमची आज बैठक.
लवकरच या आपल्या प्रसारमाध्यमांना आमचं रॅलीचं नियोजन आणि रॅलीच्या तारखा जाहीर होतील. पूर्ण महाराष्ट्राचा हा राज्यव्यापी दौरा राहणार आहे, ते आपल्याला सविस्तर अशी माहिती कळेल आणि दौरा हा खूप मोठा असणार आहे. यामध्ये 18 पगड जातीतील 12 बलुतेदार आणि 18 आलुतेदार ही पूर्ण यामध्ये उतरणार आहेत आणि समाजामधील आमच्या OBC समाजामधील भीती निघून गेलेली आहे. आता समाज कुणाला घाबरणार नाही. येणाऱ्या काळात समाज जशास तसं उत्तर देणार आहे, फक्त शांततेनं आणि संविधानिक मार्गाने. आम्ही झुंडशाही करणार नाही आहोत आणि आम्ही कुठेतरी कोणाला आम्ही ताकद दाखवणार नाही आहोत, कारण की आमची ताकद फक्त रस्त्यावर उतरून आम्ही आमच्या रॅलीचं समाज आमचं समर्थन करणार आहे.